मिहीर काटेजा यांच्या कार्यालयात पैसे वाटप केले जात होते. आदित्य ठाकरे ऑन मुलुंड राडा. मिहीर काटेजा यांच्या कार्यालयात पैसे वाटप केले जात होते. आमच्या लोकांनी पोलिसांना बोलावलं, मात्र पोलीस आले नाहीत. या प्रकरणाचं फुटेज देखील समोर आलेलं आहे, ते आपणही व्यवस्थित बघा. जे काम निवडणूक आयोगाचं आहे तिथे करत नसल्यामुळे असे प्रकार घडत आहेत. Bureau report, Tej Marathi news.
दिले होते. कसा प्रतिसाद बघायला मिळतोय NASHIK मध्ये?
खरोखर तुफान, पाऊस पण आणि तुफान गर्दी पण, प्रतिसाद पण तेवढंच तुफान आहे. आपण पाहताय हे लोकांचं प्रेम आहे. अनेक वेळा राजकीय पक्ष शक्ती प्रदर्शन करण्याचं बघतात, आमचं प्रेमाचं प्रदर्शन आहे. आणि NASHIKची जनता एवढं माझ्यासाठी थांबली, ऐकण्यासाठी थांबली, राजाभाऊ वाजे साहेबांसाठी थांबली. मला वाटतं हे प्रतीक आहे की 4 जूनला निकाल काय असेल.
मोदींनी आज भाषणापूर्वी, सभेपूर्वी बाळासाहेबांच्या स्मारकाचं दर्शन घेतलं. एकूणच भावनिक आवाहन करण्याचं.
नाही, हे तर होणारच होतं. कारण काय झालं, पहिलं नकली सेना, मग आमच्यासोबत या, मग नकली संतान म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करणं, माझ्या आजीचा अपमान करणं, मग परत आज तिथे वंदन करणं. मला वाटतं एक तर कळलेलं आहे की ठाकरे ह्या नावाशिवाय, आणि हे नम्रपणे सांगतो, भाजपचं काही जमत नाहीये. म्हणून एक ठाकरे सोबत घ्यायला लागले, दुसऱ्या ठाकरेंना शिवी द्यायला लागते, मग कधी परत जवळ आहे आमचं सांगतात. मूळ गोष्ट हीच आहे की एवढं प्रेम जर असतं त्याच शिवसेनेला का फोडलं, त्याच परिवाराला का संपवायचा प्रयत्न केला, त्या परिवाराची बदनामी का केली आणि आता नकली संतान का बोलला.
राज ठाकरे भाषणात असं म्हटलंय की जे सत्तेतच येणार नाहीये त्यांच्याबद्दल मी बोलून वेळ वाया घालवणार.
नाही, मी त्यांच्याबद्दल कधी काही बोलत नाही, पण मनसेच्या कार्यकर्त्यांना 100% हे विचारीन की आपण ज्यांना बिनशर्त पाठिंबा दिलाय ते सगळे उद्योग आपण घेऊन चालले गुजरातला. हा बिनशर्त पाठिंबा असेल तर ठीक आहे, आनंद आहे, तुम्हाला तुमचं लक लागो.
संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांचा मुलुंडमध्ये धुडगूस पाहायला मिळाला आहे. मिहीर कोटेचं जे कार्यालय आहे त्याच्यावर हल्ला झाला.
नाही, आपण एक पहा, तो व्हिडिओ पण बाहेर आलेला आहे. मिहीर कोटेचा यांचे कार्यकर्ते मला वाटतं पैसे वाटप करत होते, तिथे पोलिसांना बोलवलं गेलं, पण पोलिसांनी येऊन यांनाच अटक केली की निवडणूक आयोगाने. हे जर व्हायला लागलं असं एवढ्या दिवसात आपण पाहताय, तर मग कसं निवडणूक चालवायची? म्हणजे तुम्ही कोणाचंही पैसे वाटप करू देणार भाजपाचेच म्हणून?
साहेब, खरं तर चार टप्प्याच्या निवडणुका संपलेल्या आहेत. अवघ्या काही तासामध्ये पाचव्या टप्प्यात देखील मतदान आहे. चार टप्प्याकडे आपण कसं बघता? कारण भाषणात सुद्धा आपण बोलला की महायुतीची जी परिस्थिती आहे ती अत्यंत खराब झालेली आहे.
नक्कीच आपण पाहाल 4 टप्प्यांमध्ये आतापर्यंत देशभरात जे मतदान झालं, इंडिया आघाडी पुढे आहे. आणि ह्याचा पहिला इंडिकेटर हे आहे की भाजपा हिंदू मुस्लिमवर बोलायला लागली. जेव्हा जेव्हा भाजपला वाटतं की भाजपा हरणार आहे, समाजामध्ये असेल, धर्मामध्ये असेल, जातीमध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतं. आणि हे स्पष्ट आहे, सगळीकडे तसंच झालेलं आहे. आणि आपण पाहताय की अजूनही इंडिया आघाडी पुढे लीडवर आहे आणि जिंकणार.
मुलुंडमध्ये जो आज काही वाद झाला तशी परिस्थिती राज्यामध्ये इतर आव्हान केलं की.
हे निवडणूक आयोगाने दखल घेणं गरजेचं आहे, कारण भाजपचे कितीतरी लोक परवा धंगेकर साहेब आंदोलनाला बसलेले आपण पाहिलं होतं त्याच्या निवडणुकीच्या आधी. कोकणामध्ये काही काही ठिकाणी फेक नोटा देखील भाजपच्या लोकांनी दिल्या असं माझ्या कानावर आलं. म्हणजे नोटा पण जे विकत घ्यायला देतात लोकांना त्या पण खोट्या देतात, खोटी आश्वासनं, खोटे नोटा. मुळात ह्या नोटा जातातच कशात भाजपच्या हातात आणि पसरवण्यासाठी निवडणूक आयोग काय करतोय? आम्हाला का रस्त्यावर यायला लागतंय? धंगेकरजींना का आंदोलन करायला लागलं? हा विचार कधीतरी निवडणूक आयोग करणार आहे की असंच निर्लज्जपणे काम वजन आहे त्याच्यात?
आज एक आणखी राजकीय घटना अशी घडली की अनिल देशमुख यांनी असा आरोप केला की सुनील तटकरे शरद पवारांच्या काही कार्यकर्त्यांची भेट घेतली, मात्र कोणी जरी परत यायचा प्रयत्न केला तरी आम्ही त्यांना घेणार नाही. काय संकेत मिळतात?
चांगलं आहे. मला वाटतं आम्ही तर सांगितलेलंच आहे, गद्दारांना आमच्याकडे नो एंट्री.
साहेब, महाविकास आघाडीचे नेते, आता जे बॅगाचा विषय झाला, महाविकास आघाडीचे नेते जे महत्वाचे नेते, त्यांनी आरोप केलाय 20-25 हजार कोटी रुपयांचा वापर या संपूर्ण निवडणुकीमध्ये होतोय. आपल्याला असं वाटतंय?
असूही शकेल, कारण जेवढा भाजपाने पैसा गोळा केलेला आहे, इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये असेल, चंदा दो धंदा लो मध्ये असेल, हे सगळं दिसतंय आपल्या डोळ्या देखत आहे आणि तरी देखील लोक विकले जाणार नाहीत, कारण ही लढाई आपल्या स्वाभिमानाची, आपल्या संविधानाची, आपल्या लोकशाहीची.
महायुतीच्या स्टेजवर राज ठाकरे आज पाहायला मिळाले. राज ठाकरेंनी त्या सभेतून भाजपला मतदान करण्याचं आवाहन केलं.
काहीच बोलत नाही मी त्यांच्यावर, पण आमच्या स्टेजवर आपण पाहिलं असेल केजरीवाल साहेब, खरगे साहेब, सगळे जनता आमच्यासोबत. धन्यवाद.
Okay sir, thank you.
Thank you.